पितृदेवताय नमः. सर्व पित्री अमावस्येची पौराणिक कथा आज आपण ऐकणार आहोत. पितृ आपल्या तिथीच्या दिवशी सकाळी सूर्याच्या किरणावर स्वार होऊन येतात आणि आपल्या वंशजांकडून अपेक्षा करतात की त्यांनी आपल्याला अन्न आणि जल अर्पण करावे. सर्व पित्री अमावस्येला शेवटचे पितृ भोजन असते. त्याची एक छोटीशी कथा. पौराणिक कथानुसार देवांचे पूर्वज अग्निष्वात्त, जे सोमपथ लोकात राहतात, त्यांची एक मुलगी होती. ती मुलगी मानस अच्छोदा नावाच्या नदीच्या रूपात वसली होती. मत्स्य पुराणात अच्छोद सरोवर आणि अच्छोदा नदी यांचा उल्लेख आढळतो, जी काश्मीरमध्ये आहे. एकदा अच्छोदाने 1000 वर्ष तपश्चर्यावरती प्रसन्न होऊन अग्निष्वात्त आणि बहिर्ष्पद हे आपले इतर पितृगण अमावसूसह अच्छोदाला वर देण्यासाठी अश्विन अमावस्येच्या दिवशी प्रकट झाले. त्याने अक्षोदाला सांगितले की मुली, तुझ्या तपश्चर्याने आम्ही सर्व खूप आनंदी आहोत, म्हणून तुला जे हवं ते माग. पण अक्षोदाचे मात्र तिच्या पूर्वजांकडे लक्षच नव्हते. तिचे सर्व लक्ष अत्यंत तेजस्वी पितृ अमावसूकडे होते. ती अमावसूवरती भाळली होती. ती फक्त तेजस्वी पितृ अमावसूकडे पाहत राहिली होती. तिचे पितृ तिला वारंवार आग्रह करत होते की वर माग. पूर्वजांकडून सारखा आग्रह केल्यावर ती म्हणाली, प्रभू, मला खरोखर वरदान द्यायचे आहे का? कारण तिच्या मनात काही औरच चालू होतं. यावर तेजस्वी पितृ अमावसू म्हणाले, हे अक्षोदा, वरदानावरती तुझा परिपूर्ण हक्क आहे, म्हणून संकोच न करता सांग. तेव्हा अक्षोदा म्हणाली, प्रभू, जर तुम्हाला मला वरदान द्यायचे असेल तर मला तत्क्षण तुमच्यासोबत रमण करून आनंद घ्यायचा आहे. तिच्या ज्या मनी आले ते तिने पटकन बोलून दाखवले. अक्षोदाचे हे वचन ऐकून सर्व पितृ संतप्त झाले. त्यांनी अक्षोदाला शाप दिला की तू पितृलोकातून पडून पृथ्वीवर जाशील. पूर्वजांनी अशा प्रकारे शाप दिल्यावर अक्षोदा भानावर आली. ती पूर्वजांच्या पायावर पडली आणि रडू लागली. पितृंना तिची दया आली. ते म्हणाले की अक्षोदा, तू पतित योनीत शापित झाल्यामुळे मत्स्यकन्या म्हणून जन्म घेशील. पितरांनी पुढे सांगितले की भगवान ब्रह्माचे वंशज महर्षी पराशर तुला पती म्हणून मिळतील. भगवान व्यास तुझ्या गर्भातून जन्म घेतील.
त्यानंतर इतर दैवी वंशामध्ये जन्म घेऊन तू शापातून मुक्त होशील आणि पुन्हा पितृलोकाकडे परत येशील. पूर्वजांनी असे म्हटल्यावर अक्षोदा शांत झाली. सर्व पितृंनी अमावसूच्या ब्रह्मचर्य आणि संयमाचे कौतुक केले आणि वरदान दिले की ही अमावस्येची तारीख अमावसू म्हणून ओळखली जाईल. ज्यांना कोणत्याही दिवशी श्राद्ध करता येत नाही, ते फक्त अमावस्येच्या दिवशी श्राद्ध तर्पण करून मागील 14 दिवसांची योग्यता प्राप्त करून आपल्या पूर्वजांना संतुष्ट करू शकतात. तेव्हापासून प्रत्येक सर्वपित्री अमावस्या तिथीला सर्वात जास्त महत्त्व दिले जाते आणि ही तिथी सर्व पितृश्राद्ध देखील मानली जाते. त्याच पापाच्या प्रायश्चित्तासाठी कालांतरात अच्छोदा महर्षी पराशर यांची पत्नी आणि वेद व्यासांच्या आई सत्यवती बनल्या. नंतर ती महासागराचे अंशभूत शंतनूची पत्नी बनल्या आणि दोन पुत्र चित्रांगद आणि विचित्रवीर्य यांना जन्म दिला. याच नावाने कलियुगात अष्टक श्राद्ध मानले जाते. हिंदू धर्मामध्ये पितृपंधरवड्यामध्ये सर्व पित्री अमावस्या या दिवशी पितरांचे स्मरण करण्याची प्रथा आहे. कारण या 15 दिवसांच्या काळात यमलोकातून मृत्यूलोकी जाण्यासाठी पितरांना परवानगी असते अशी समजूत आहे. त्यांना पिंडदानाच्या माध्यमातून आपली कृतज्ञता पोहोचवून स्मरण करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. सर्व पित्री अमावस्येला करण्यात येणारे श्राद्ध कार्य आणि तर्पण विधींना सर्वाधिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. श्रीकृष्णानेही भगवत गीतेमध्ये सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेल्या आर्यमा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमा यांचे स्मरण करून सर्व पित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य अत्यंत शुभ मानले जाते. पितरांसाठी या गोष्टी दान केल्या पाहिजेत. या काळात गायीला दान केले पाहिजे. त्यानंतर तूप, चांदी, पैसा, फळ, मीठ, तीळ, कपडे आणि गुळाचे दान करावे. या दानाचा संकल्प केल्यानंतर आपल्या ब्राह्मणाला द्यावे. पितृदेवताय नमः.